नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथे बघा कढई ठेवली, पाणी टाकले, स्टँड ठेवलेलं आहे. स्टँडवरती आपल्याला वाट्या ठेवायच्या, अंडे फोडून टाकायचे, त्याच्यामध्ये आपल्याला अंडे उकडून घ्यायचे आहेत. मसाला घ्यायचा आहे आपल्याला, ही खोबरं घ्यायचं आहे, लसूण, अद्रक, कोथिंबीर वाटून घ्यायचं आहे. चला आपण ग्रेव्हीला सुरुवात करूया. तेल टाकून घ्यायचे, त्यात खडे मसाले तुम्हाला हवे ते तिथे वापरू शकता तुम्ही. कांदा पेस्ट करून घेतलेली मिक्सरला, कांद्याची पेस्ट टाकून घेतलेली. त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. आपण जो वाटलेला मसाला होता तो टाकून घ्यायचा आहे. छान कांदा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे. आता जो वाटलेला मसाला होता तो आपण टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये हळद, आपला घरगुती मसाला टाकायचा आहे, धना जिरा पावडर टाकून घ्यायचं आहे. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. आपण जी कढईमध्ये अंडी उकडली होती ती टाकून घ्यायची. मसाल्यामध्ये छान अशी मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला तुम्हाला कसं ग्रेव्ही पाहिजे, पातळ घट्ट, त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. शिजून घ्यायची, वरून कोथिंबीर टाकायची. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.